कशा झाल्यात पांढऱ्या शुभ्र कुरवड्या. तर इकडं चाललंय बसल्यात <laughs> ह्याला राखण बसत आपल्या कुरवड्याला. मग तर म्हणताल ताई तुम्ही घरातच घातल्यात, तर बाहेर लय धुरळा आणि तीन गाड्या ही जातात येतात, मोठ्या गाड्या गेल्या की लय धुरळा येतो. मग घरात घालायच्या आजच्या दिवस, मग उद्याच्याला मग बाहेर मांडायच्या, मग खुर्चीवर ह्याच्यावर ठेवायच्या पाट्या. तर कसं झालं सांगा. तर एवढ्या माझ्या कुरवड्या 4 किलोच्या आहेत, तुम्हाला अजून दाखवते मी. तर एक उचलून तुम्हाला दाखवते कुरवडी.
हा का, हा का, हा का उचलली? हा का उचलली, उचलली.
हो का? उचलले की म्हणायचं चीक शिजला छानपैकी.
काय सुद्धा चिटकत पण नाही हाताला, लगेच उचल.
तर कोणाकोणाला चिक आवडतो सांगा.
मला.
इकडं आमच्या चिवताईने घातल्यात सांडगं लांडगं हे चिव खायला. तर इथं घातल्यात थोड्याशा घरात सोफ्यावर, तर बघू शकता. तर म्हटलं चला आता पुन्हा आता मुलांची परीक्षा चालू पुढल्या आठवड्यात, मग काय परीक्षा होस तोपर्यंत पुन्हा पाडव्याचं काय करायचं नाही, म्हटलं चला करूया. तर चला या, चला तर जेवायचं आता वाजल्यात 1:30, बघू शकता. म्हटलं चला एक व्हिडिओ काढूया, आणि खूप दिवस झालं मी व्हिडिओज काढले नाहीत, कारण काय होते व्हिडिओ आहेत पण सोडायला ती एक होईनात व्हिडिओ सगळे, काहीतरी स्टोरेज फुल झालं आहे माझं. म्हटलं चला काढा. आणि माझ्या कुरवड्यांसाठी एक लाईक करा आणि एक कमेंट पण करा तुमची. तर बघा छानपैकी मस्तपैकी अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या. आणि मी काय तुरटी वगैरे काय टाकत नाही पहिली गोष्ट, फक्त धुवायचा 2-3 वेळा चिक चांगला मस्तपैकी. आणि रेशनच्याच गव्हाच्याच आपल्या कुरवड्या पहिली गोष्ट. आणि रेशनच्या गव्हाचा चिक चांगला पडतो तुम्हाला सांगते, आणि खायला पण चवदार अशी कुरवडी लागते. हा हा दिसली दिसली का बस. <laughs> तर बघा, चला मग बाय. माझ्या ह्या व्हिडिओला इथंच थांबती, तोपर्यंत बाय सगळ्यांना.